महाराष्ट्रात मिळणाऱ्या भाज्या ही जी आपली सिरीज चालू आहे त्यामध्ये आजची जी भाजी आहे ते आहे घोसाळ किंवा त्यालाच गिलकं असं सुद्धा म्हटलं जातं. तर हे जे गिलकं आहे हे दोन प्रकारचं मिळतं, एक गोड प्रकारचं असतं आणि दुसरं जे येतं ते कडू असतं. चवीला म्हणजे गोड किंवा कडू अशा प्रकारे हे दोन भाग केलेले आहेत. तर मोस्टली आपण जे आपल्या भाज्यांमध्ये वापरतो ते असतं गोड प्रकारचं. तर त्यापासून भजी किंवा भाजी अशा वेगवेगळ्या प्रकारामध्ये हे घोसाळं वेगवेगळ्या रेसिपीजमधून वापरलं जातं आणि हे खरं तर खूप छान पथ्यकर अशा प्रकारची भाजी आहे. मोस्टली ज्या लोकांना दमा आहे, खोकला आहे किंवा वारंवार ताप येण्याची टेंडन्सी आहे अशा सगळ्यांसाठी ही भाजी खूप पथ्यकर आहे. किंवा ज्यांना नुकताच ताप येऊन गेला आहे मग त्यांना हलकं जेवण द्यायचं आहे तर अशा वेळेला त्यांना भातासोबत किंवा अगदीच भाकरी खाणार असेल तर भाकरीसोबत या घोसाळ्याची भाजी किंवा थोडासा पातळ रस्सासारखी भाजी ही जर करून दिली तर त्याचा दोन्ही प्रकारे फायदा येतो, कारण ही पचायला सुद्धा हलकी आहे आणि त्याचबरोबर ताप कमी येण्यासाठी, शरीरातील उष्णता कमी होण्यासाठी सुद्धा या घोसाळ्याच्या भाजीचा उपयोग होताना दिसतो. त्याचबरोबर कृमींवरती सुद्धा या घोसाळ्याचं चांगलं काम होताना दिसतं. त्यामुळे ज्या मुलांना कृमी असतील किंवा पौष्टिक म्हणून सुद्धा आपण नियमितपणे घोसाळ्याची ही जी भाजी आहे ती नक्की देऊ शकतो. कडू घोसाळं जे सांगितलेलं आहे ते नियमित आहारामध्ये येत नाही, त्याचा औषधींमध्ये वापर करण्यात येतो. मग ज्यावेळेला अतिसार असतो किंवा अजीर्ण झालेलं असतं, आमांश असतो, तर अशा वेळेला ह्या कडू घोसाळ्याचा उपयोग फक्त औषधी म्हणून केला जातो, खाण्यासाठी त्याचा मोस्टली वापर केला जात नाही. आणि ही जी घोसाळ्याची पानं असतात ना, तर ह्यापासून एक मलम तयार केलं जातं आणि हे जखमेवरती लावण्यासाठी उपयोगी असं मलम सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्या नेहमीच्या पाहण्यातली ही जी घोसाळ्याची भाजी आहे किंवा भजी करण्यासाठी आपण ही जी घोसाळी वापरतो तर ही खूप अत्यंत पौष्टिक आणि पथ्यकर अशा प्रकारची भाजी आहे, त्यामुळे नियमित स्वरूपात हिचा वापर करण्यात यावा. व्हिडिओतली ही जी माहिती आहे ही जर तुम्हाला नवीन वाटली असेल, उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.